सध्या मार्केटमध्ये भरीताचे वांगे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. हे छान वांगे मला मिळाले. त्याला अशा पद्धतीने सगळीकडे काप देऊन घ्यायचे आणि तेलाने ब्रशने सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने तिन्ही वांग्यांना तेल लावून काप देऊन एका ग्रिल स्टिकमध्ये मी अडकवून घेतलं आणि गॅसवर भाजायला ठेवलं. सगळीकडे काळं होईपर्यंत ते भाजून घ्यायचं. तोपर्यंत ह्या मिरच्या घेऊन त्यासुद्धा मी ग्रिल स्टिकमध्ये अडकवून घेतल्या. त्याला पण सगळी बाजू सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि हे सुद्धा गॅसवर भाजून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा तेल टाकून मिरच्या भाजून घेऊ शकतात. मी अशा पद्धतीने भाजते जेणेकरून त्याला स्मोकी फ्लेवर येतो. वांगे आपले भाजून झाले, त्याच्यावर मी एक झाकण ठेवलं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात लसूण, जिरं, कोथिंबीर टाकून त्याला ग्राइंड करून घेतलं. ग्राइंड करून झाल्यानंतर मिरच्या त्यात टाकल्या. मिरच्यांमध्ये ह हवं त्या प्रमाणात मीठ टाकलं, परत ते ग्राइंड करून घेतलं. अशा पद्धतीने आपला ठेचा तयार झाला आहे. आता वांग्याचं साल काढून घ्यायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे ते बऱ्यापैकी ते साल मोकळे झाले. ते साल काढून ते मी मॅश करून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये शेंगदाणे टाकले, थोड्या दोन जाडसर मिर मिरच्या टाकल्या, त्याला भाजून घेतलं. आपण तयार केलेला ठेचा टाकला, तो सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलेली कांद्याची पात टाकली. हे पण छान परतून घ्यायचं, थोडा वेळ शिजू द्यायचं दोन ते तीन मिनिटं. आणि त्यानंतर ह्या मॅश केलेल्या वांग्यामध्ये प्रमाणानुसार मीठ घातलं. हे आपले इकडे कांद्याची पात पण व्यवस्थित शिजलेली आहे. त्यामध्ये आता हे मॅश केलेलं वांगं घातलं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून झाल्यावर त्याला तीन ते चार मिनिटं मंद आचेवर शिजू द्या. तर अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. त्यापैकी त्यावर कोथिंबीर भुरभुरून घेतली, परत परतून घेतलं. तर अशा पद्धतीचं हे जळगाव पद्धतीचं, खानदेश पद्धतीचं वांग्याचं मऊ लुसलुशीत असं भरीत तयार आहे. हे कळण्याची भाकरी किंवा कळण्याच्या पुरीबरोबर अतिशय सुंदर लागतं. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार.